अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. लक्ष्मीनारायण दोन जुलैपर्यंत या तीन राशींच्या कुंडलीला देणार कलाटणी, तुमचे दार ठोठावणार धनलाभ व श्रीमंतीची संधी. पुढील तीन दिवसांनी काही राशींच्या कुंडलीत शुक्र व बुधाची युती झाल्याने लक्ष्मीनारायण राजयोग तयार होणार आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार पुढील तीन दिवसांनी काही राशींच्या कुंडलीत शुक्र व बुधाची युती झाल्याने लक्ष्मीनारायण राजयोग तयार होणार आहे. हा राजयोग ज्योतिषशास्त्रानुसार सर्वात शुभ व फायदेशीर योग मानला जातो. चौदा जूनच्या दिवशी मिथुन राशीत बुध प्रवेश करणार आहेत. या राशीत अगोदरच शुक्र विराजमान आहेत. मिथुन राशीत बुध व शुक्र एकत्र आल्याने लक्ष्मीनारायण राजयोग तयार होत आहे. हा राजयोग तब्बल अठरा दिवस कायम असणार आहे. त्यामुळे दोन जुलै दोन हजार चोवीस पर्यंत खालील राशींना प्रचंड फायदा होण्याची चिन्हे आहेत. पाहूया लक्ष्मीनारायण राजयोग कोणत्या राशींसाठी शुभ असणार आहे. लक्ष्मीनारायण राजयोग अठरा दिवसात या राशींना करणार धनवान. पहिली राशी आहे सिंह रास. बुध व शुक्राची युती लक्ष्मीनारायण योगाच्या स्वरूपात सिंह राशीला लाभदायी ठरणार आहे. सरकारी नोकरीची मोठी संधी तुमच्याकडे येणार आहे. लवकरच आनंदी वार्ता तुमच्याकडे येणार आहे. व्यापारात तुम्हाला प्रचंड फायदा होऊ शकतो. आर्थिक स्थितीत सुधारणा होऊ शकते. आरोग्यसुद्धा सुधारेल. जुने आजार दूर होतील. धार्मिक कार्यांमध्ये मन लागून राहील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियांसोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. दुसरी राशी आहे कन्या रास. कन्या राशीच्या मंडळींसाठी बुध व शुक्राच्या युतीने तयार झालेला लक्ष्मीनारायण राजयोग लाभदायक आहे. ग्रहाच्या शुभ प्रभावाने व्यावसायिक वर्गाला फायदा होऊ शकतो. आयुष्यात येणारे अडथळे एक एक करून आपल्या वाटेतून दूर होतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. तणावातून मुक्त व्हाल. निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवता येईल. आरोग्याची काळजी घ्या. मानसन्मान आणि आत्मविश्वासात वाढ होईल. तिसरी राशी आहे मिथुन राशी. बुध व शुक्राची युती झाल्याने बनणारा लक्ष्मीनारायण योग हा मिथुन राशीच्या मंडळींना धनवान बनवू शकतो. कर्जातून मुक्ती मिळेल. कुटुंबासह सहलीचे नियोजन कराल. गुंतवणुकीसाठी हा कालावधी अत्यंत शुभ आहे.
शेअर बाजारात नशीब आजमावून पाहू शकता. घरी एखाद्या पाहुण्याचे आगमन होऊ शकते. मदतभाव मनी ठेवावा. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. वरील लेख हा प्राप्त माहितीवर आधारित आहे. आम्ही या माहितीचा कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.